ಅಮಿಗೆ ಎಲ್ಲಿಗೆ ಹೋಗ್ತಾನೆ ಐತೆನೇ ಎಸ್ಎಲ್ ತರನೇ ಒಂದು ದೊಡ್ಡ ದರ್ಶನ ಅಂತಾರೆ ಅಚಾ ಯಾರೆ ಬಿತ್ತಿ ಅವರು ಹ ಆ ಯಾನಿ ಬಿತ್ತ

आयज आम्ही मांद्रे पोलीस स्टेशनचे पी आय मेळपास आयल्ले आणि सकाळी आम्ही पेडणे डिवयस पीक मेळले डिवयस पी आमक ना ऑफिसात पण तरी सुद्धा आम्ही ऑफिसां थंसर आमचे जे म्हणणे असा मांद्रे ब्लॉक काँग्रेस कमिटीचे ते विषय आम्ही त्यांना मेमोरंडम दिला आणि आता आम्ही हंगाम पी आय मेळपासले पी आय आमक मेळो आणि पी आयच्या पी आयकडे डिस्कस करून आज जायते विषय आम्ही याकडे डिस्कस केले त्यातलं एक असा जे किती प्रकार हकार हालीच्या हाली चालू असा प्रकार फाटी जुन्या सोड्याचे झाला त्याच्या उपरांत मधल्या माजर हाली झाला ह्यो प्रकार बंद जावचो ह्यो प्रकार हा जावचो न ह्यो एक विषय असला त्याच्यानंतर आमचो सेकंड विषय आसलो की जे सध्या पावसाच्या दृष्टिकोनात पावस सुरू झाला आणि चोरे वाढपाची शक्यता क्रायम वाढपाची शक्यता तेका त्याका थं मशी पेट्रोलिंग त्यांची आसची या पी एन ॲशुरन्स दिला की जे किंवा आता ते पेट्रोलिंग वाढयली असा आणि ते आम्ही वाढयतले आणि तुमचे म्हणणे ते आहे घेऊन आम्ही त्याचे फुडले स्टेप पावलं घेतले आमके एक बरं आम्हाला पॉझिटिव्ह सगळे आन्सर दिले असा तर त्याच्या उपरांत आज काही गाडये फिरतात त्या नंबर प्लेट नसता आणि ते स्पीडीन गाडये ओढतात आणि धरतलो म्हणजे धरतलो आणि कोणाक धरतलो अशी परिस्थिती असा पण हेचेर खंय तरी आमचो ह्यो विषय जो असा हे एक निदर्शनात आम्ही हाडून दिल्ले असा पी आयच्या तर आता सांगचे म्हटल्यार पहिल्या स्वातीर बांसरचा जो प्रकार असा यो प्रकार जाऊन आसा फाटी जो जुनस वाडा असोच एक प्रकार जालो जे टॅनन आणि मुणकर जे असले आणि थिंगासर जे त्या घराभोवती त्यांच्या टेनंटच्या आणि मुणकाराच्या एक सभवताली जो पत्र्याचे काम पण घालत काम जे थंयसर झाला आणि ते बांसर घेऊन फॉर्सान ते काम जाताले त्या टायम आम्ही खरी ह्या माध्यमांसून एक मागता की त्यांना संरक्षण दिवचे असे मांद्रे ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या का वतीन आम्ही मागतात कित्याक तर आयज हे भायले लोक जे आज प्रॉपर्टी मालक न्यू मालक जे झाले आसात हे मालक ज्या पद्धतीन आज लोकां हा सवा ज्यांना जर ते ना ऐकले जर अशा पद्धतीन दादागिरी करप बांसरगिरी हाडून असे त्यांचे हे लागून हे खरी स्टॉप जाय आणि ह्या मतदार मतदारसंघात आमचे जे मुणकार असू जे टेनंट असतात ह्यांना फुडे फुडली परिस्थिती हे उदाहरण असा फे आमका धोको असा आणि फुडे वाईट परिस्थिती येऊ शकता ने, ते ज्या पद्धतीने हे चलतं त्या हिसपान आज ते सात आठ टेलेंटांची घरां मुणकारांची त्याच्या उपरांत त्यांच्याकडे आज चार घरां ती प्लेनार लागलेली असतात जावं इतर तीन चार घरां जी आसात ती प्लॅनार ना पण खैतरी आपलो हक्क आज अधिकार प्राप्त करपाक ते ठाम त्यांचा निर्णय असा की आम्ही आमचो अधिकार घेतले म्हणून त्याचे उपरांत आज त्यांच्यानी जो मूळ मालक जो मालकान ही प्रॉपर्टी कंपनीत विकली आणि खंय तरी सी आर जेटाची दिशाभूल करून ते परमिशन मिळयले ते परमिशन मिळल्या उपरांत त्यांच्यांनी मांद्रे पंचायतीन वचून एन ओ सीक के अप्लाय केले मांद्रे पंचायतीत त्यांना एन ओ सी देऊ ना त्याच्या उपरात त्यांच्यांनी डीओपी केले डीओपी लाून त्यांनी परमिशन हाडले आणि जबरदस्तीन बॉन्सरांक घेऊन ते काम स्टार्ट केले पण खरेंच वालर मांद्रे पंचायती आणि गावच्या लोकांक ते स्ट्रॉंगली त्या मुणकारा बरोबर उभे रोवले त्यां सपोर्ट दिला त्यांच्यानी आणि ते सगळे जे किंवा पण ते काम करताले इलिगल ते काम स्टॉप केले का लागून खरेंच मांद्रे पंचायतीक हा थँक्यू म्हणत आणि त्यांचे कौतुक करता की खरेंच त्यांच्यानी स्ट्रॉंगली डिसिजन घेऊन आपल्या या भावा बरोबर ते रवले म्हणून हे एक झाले आज ते प्रकरण न्यायप्रविष्ट असल्या कारणान त्यांचं जो कोर्टाचो निवाडो असा हा निवाडो जायो जो मेरन तो निवाडो जायना तो मेरन करूंक दिवपाचे ना तेका जे कोणी काम करपाक करू सो का करूक दिवचे नो निवाडो तेंचे कितें अधिकार आसात ते त्यांना प्राप्त जो मेळो न्ही आणि तेच्या उपरांत हा तो निर्णय तो मेरेन थंयसर पंचायत आसूं किंवां सरकार हेच्यांनी सुरक्षा दिवपाची गरज आसा त्या लोकांक मागतां त्याच बशेन आमच्या पी आयकडे मागता हा की त्यांच्यानी जे कार्य तत्परता आपली दाखवून आपले जे किती आज हे जे एरिया जी असा आज मानरे पोलीस स्टेशन जी एरिया येतात या सगळ्या एरियेन आज प्रकार असा जो जुनासवाडा जो मानरे मधला माझा जो प्रकार झाला बांसरचं ह प्रकार आणि इतर गावां खंच जाऊक दिवचो न आणि अशा परिस्थिती शांतता हैसर प्रस्थापित करची तिथलं हाय मागला त्याच बशेन जो प्रकार आता पाऊस आता सुरू झाला आणि हेतून आता क्रायम वाढतले आणि ह्रायम वाढचो न याचे खरी पेट्रोलिंग करपाची समकी गरज असा असे आम्ही पी आयकडे आता उलयल्यात पी आयन सांगले काय भिवपाची गरज ना ज्या पद्धतीन पेट्रोलिंग कसे वाढय किती केला ते सविस्तर आमकां आज माहिती दिल्ली असा आणि किती गरज पडटा जे अवश्य करूया असे वेगवेगळे विषय आम्ही आज हंगासर सराकडे उलयात